नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शोवर कोणी गेस्ट नाही आहेत, पण त्यांनी आपल्याला पाठवलेली कोकणातली एक रंजक गोष्ट आहे जी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण आपल्या शोच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक भूतांच्या गोष्टी ऐकल्या आहेत, ज्या ऐकून खरंच अंगावर काटा आलेला आहे. आजची ही गोष्ट ऐकून पुन्हा आपली ती स्थिती होणार आहे, म्हणूनच आजचा आपला एपिसोड शेवटपर्यंत नक्कीच बघा. रायगड जिल्ह्यामधल्या एका गावातली गोष्ट. गावात एक अशी जागा आहे ज्याला कासारमेलाचं चढण किंवा कासारमेलाची डाग असं म्हणतात. असं म्हणतात की त्या जागेवर एका कासाराचा अपघात झाला होता, म्हणून त्या जागेवर एकदा अंधार झाला की कोणीच यायला मागत नाही. एक वेळेस पूर्ण वळसा मारून दुसऱ्या वाटेने जाता येईल, पण त्या मार्गाने कोणीच जायला मागत नाही, कारण जी लोकं त्या वाटेने जातात त्यांना प्रत्येक वेळी एका भयानक शक्तीचा सामना करायला लागला. एक दिवस इलेक्शनच्या काळामध्ये एक ग्रामसेवक रात्रीच्या वेळी त्याच वाटेने आपल्या बाईकवरून एका गावातून दुसऱ्या गावात जायला निघाला. त्याला त्या गावातल्या अनेक लोकांनी समजावून सांगितलं की बाबा रे, त्या वाटेने जाऊ नकोस, वळसा मारून दुसऱ्या वाटेने जा, पण त्या कासार मेल्याचा जो चढण आहे तिथून जाऊ नकोस. एवढं समजावून सुद्धा तो ग्रामसेवक त्याच वाटेने गेला, कारण त्याचा अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. म्हणून मनात कसली भीती न बाळगता तो न घाबरता त्या वाटेने सरळ पुढे गेला. त्या दिवशी अंधार इतका होता की अंधारापुढे बाईकची हेडलाईट कमी वाटू लागली, त्यामुळे पुढचा रस्ता दिसेनासा झाला. हळूहळू जसा अंधार वाढू लागला तसा अचानक त्याला बाईक चालवत असताना थकवा जाणवू लागला. त्याने आपली गाडी बाजूला थांबवली आणि बॅगेतून पाण्याची बाटली काढली. तो पाणी पिऊ लागला. पाणी पित असताना त्याला जमिनीवर काचेच्या बांगड्या पडल्याचा आवाज आला. आवाज ऐकल्यावर तो ग्रामसेवक विचारात पडला की एवढ्या रात्री आवाज नक्की आला तरी कुठून? त्याने इकडे तिकडे पाहिलं, पण अंधारात त्याला कोणी दिसलं नाही. कोणी दिसलं नाही म्हणून त्याने पुन्हा आपली बाईक सुरू केली आणि आपल्या वाटेने निघाला. थोड्या वेळाने त्याला रस्त्याच्या कडेला एक माणूस मंद गतीने चालताना दिसला. तो ग्रामसेवक त्या माणसाला बघत बघत बाईकवरून थोडा पुढे गेला आणि एक पन्नास मीटरवर येऊन त्याने गाडी थांबवली. त्याला वाटलं की आपण त्या व्यक्तीला मदत करायला हवी, त्याला कुठे जायचं असेल, म्हणून त्याने त्याची गाडी वळवली आणि पुन्हा मागे आला. मागे येऊन बघतो तर तिथे कोणीच नव्हतं.
आपण खरंच एक माणूस बघितला की आपल्याला भास झाला, हे त्या ग्रामसेवकाला कळत नव्हतं. तो बाईकवरून उतरला, तेवढ्यात त्याला परत बांगडी पडल्याचा आवाज ऐकू आला. त्याने आपला पाय उचलून पाहिला तर त्याच्या बुटांच्या खाली काचेच्या बांगड्या तुटलेल्या होत्या. मगाशी सुद्धा आपल्याला असाच काहीसा आवाज ऐकू आला होता आणि आता आपल्याला आपल्याच पायाखाली बांगड्या तुटलेल्या सापडल्या. म्हणजे हे काहीतरी विचित्र घडतंय. त्याचबरोबर त्याचा थकवासुद्धा पूर्वीपेक्षा आता वाढू लागला होता, म्हणून तो तिथून परत निघाला. थोड्या अंतरावर येऊन त्याला पुन्हा तोच माणूस दिसला जो मंद गतीने चालत होता. यावेळी त्या ग्रामसेवकाने त्याला बघून गाडी त्याच्या अगदी बाजूलाच येऊन थांबवली. त्या माणसाला जवळून बघितलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर बऱ्याच जखमा होत्या आणि बघताना त्या ताज्या वाटत होत्या. त्या ग्रामसेवकाने त्या माणसाला विचारलं की काय हो, चेहऱ्यावर हा मार कसा काय? त्यावर तो माणूस म्हणाला की बाजाराच्या दिशेने जात होतो, वाटेत अपघात झाला. त्या ग्रामसेवकाला त्या माणसाची दया आली. तो म्हणाला, या बसा, मी तुम्हाला बाईकवर हॉस्पिटलला नेतो. त्यावर तो माणूस म्हणाला की आपण या गाडीवर कसं जायचंय? ग्रामसेवक म्हणाला, तुम्ही मागे बसा, मी चालवतो. यावर तो माणूस म्हणाला की आम्ही तर बारा जण आहोत. ग्रामसेवक म्हणाला, कुठेत मग बाकीचे? तो माणूस म्हणाला, तुमच्या मागे. त्याने मागे वळून पाहिलं तर खरंच त्याच्या मागे चेहरा अगदी विक्रूप झालेली बारा जण होती आणि ती हळूहळू त्याच्या जवळ येत होती. ते बघून त्या ग्रामसेवकाने कुठलाही वेळ वाया न घालवता त्याची बाईक सुरू केली आणि पूर्ण वेगाने तिथून निघाला. सुदैवाने तो ग्रामसेवक त्या दिवशी वाचला, नाहीतर त्या दिवशी पुढे काय घडलं असते याची आपण कल्पनाच करू शकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या ठिकाणी फक्त कासार मेला होता, मग ही बारा जण त्या ग्रामसेवकाला कशी दिसली? तर याचं उत्तर असं आहे की जी लोकं त्या वाटेने गेली त्या वाटेवर अनेक लोकांनी आपला जीव गमावला आहे. त्यांनी सुद्धा असाच एक माणूस बघितला की त्यांना कासार दिसला की अजून काही दुसरं हे ठामपणे काही सांगता येत नाही. पण त्या दिवशी तो ग्रामसेवक मात्र वाचला हे नक्की. तर ही होती आपली आजची गोष्ट. आजची ही गोष्ट आपल्याच एक सबस्क्रायबर Yogesh Rane यांनी पाठवलेली आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा काही गोष्टी असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपल्या चॅनलचा फॉर्म भरायला विसरू नका. धन्यवाद.